नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी टोमॅटो या पिकामध्ये एक जीवाणूजन्य रोग खूप हाहाकार माजवत आहे. त्या रोगाचं नाव आहे झांतू. याचं शास्त्रीय नाव जर आपण बघायला गेलो तर झांतोमोनस किंवा सुडोमोनस सिरिंगे PVV असं या रोगाला म्हटलं जातं. आता हा रोग ओळखायचा कसा काय? मित्रांनो, ह्या रोगाला ओळखायची काही लक्षणं आहेत. आता प्रथमतः आपण ही गोष्ट बघणार आहोत की हा रोग नेमकी येतो कसा काय, नंतर हा रोग ओळखायचा कसा आणि तिसरी गोष्ट की याच्यावर काय उपाय आहे. तिघेही आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी अक्षय स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण ह्या तिन्ही गोष्टी बघणार आहोत. पहिली गोष्ट, हा रोग येतो कसा काय? मित्रांनो, हा रोग पहिल्यांदा बियाण्यांपासून येतो. म्हणजे रोप टाकण्याच्या आधी जे बियाणं जे नर्सरीवाल्यांकडे किंवा कुठेही उपलब्ध असेल त्या बियाण्यांमध्ये जर याचा अंश असेल तर हा रोग आपल्याला पुढे जाऊन आपल्या पिकामध्ये बघवायस मिळतो. दुसरी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट की हा रोग ओळखायचा कसा काय? मित्रांनो, हा येताना आपल्या झाडाच्या पानांवरती येतो. विशेषतः टोमॅटोचा विचार केला तर पानाच्या शेंड्यावरती हा प्रथमतः दिसतो, नंतर पानाच्या कडांवरती हा दिसतो आणि शेवट आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे फुलावरती हा नंतर प्रवेश करतो आणि फळावरती हा आढळून येतो. मग असं असताना याचा प्रकोप व्हायला नको म्हणून काय उपाययोजना आपण करू शकतो? प्रथम गोष्ट अशी आहे, हा येण्याच्या आधी 15व्या दिवशी जर आपण मार्केटमध्ये तुम्हाला हे औषध भेटलं, स्वरूप ॲग्रोचं एजिस आणि कायचन, हे दोघं जर तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध झाले तर याचा अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे. हा आपल्या पिकावरती झांतूला येऊच देत नाही. दुसरी गोष्ट, जर झांतू आला असेल आणि आपला प्लॉट 15 ते 25 दिवसामध्ये असेल, अशा वेळेस शेतकरी काय करू शकतो? अशा वेळेस शेतकऱ्याकडे कमी ऑप्शन उपलब्ध असताना कॉपर याच्यासाठी सर्वात उपयुक्त असं औषध आहे. मग कॉपरचा वापर शेतकरी कसा करू शकतो? मित्रांनो, यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% असणारं मार्केटमध्ये भेटणारं क्रिस्टल कंपनीचं ब्लू कॉपर तुम्ही वापरू शकता आणि ब्लू कॉपर सोबत स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट 90% असणारं मार्केटमध्ये भेटणारं ट्रॉपिकल ॲग्रोचं टॅगमायसिन जर तुम्हाला भेटलं तर ते तुम्ही ब्लू कॉपर बरोबर घ्या. जर टॅगमायसिन नाही भेटलं तर मार्केटमध्ये एरियाच ॲग्रोचं भेटणारं प्लॅन्टोमायसिन अतिशय जबरदस्त औषध आहे, याचा तुम्ही वापर करा. या दोघांची एकत्रित फवारणी जर तुम्ही केली तर नक्कीच तुम्हाला झांतू या रोगावरती जबरदस्त रिझल्ट पाहायला भेटतील. पण जर झांतूचा प्रकोप जास्त असेल अशा वेळेस शेतकऱ्याने काय केलं पाहिजे? मित्रांनो, फुलकळी असू द्या, फुलकळीला कॉपर काही अफेक्ट करत नाही, फक्त जी वीक फुलकळी असेल तिला थोडाफार धक्का बसू शकतो. मात्र जी अफवा मार्केटमध्ये पसरवली जाते की कॉपर फुलकळीत आल्यानंतर स्प्रे करायचं नाही, खूप जास्त फुलगळ होते, मित्रांनो असं काही होत नाही, ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. मग अशा वेळेस जर जास्त प्रकोप आपल्याला बघायला मिळतोय तर अशा वेळेस आपण वापरलं पाहिजे कोनिका. आता कोनिका हे धानुका कंपनीचं प्रोडक्ट आहे. या कोनिकामध्ये कायसुगामायसिन 5% व कॉपर ऑक्झिक्लोराईड 45% येतं. याच्याही बरोबर तुम्ही स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट म्हणजे टॅगमायसिनचा वापर करू शकता. या दोघांची फवारणी केली तर झांतू कुठल्याही स्टेजला असेल मात्र कंट्रोल होऊ शकतो. पण जर झांतूचा प्रकोप फळावरती फुलावरती बघायला मिळतोय आणि अत्यंत शेवटची स्टेप आहे, मग अशा वेळेस शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे? मार्केटमध्ये UPL ॲग्रोचं भेटणारं कुप्रोफिक्स, ज्याच्यामध्ये कॉपर सल्फेट येतं आणि त्याला जोडी मँकोझेब येतं. अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे. याच्यासोबत तुम्ही परत एकदा स्टेप्टोमायसिन सल्फेट म्हणजे टॅगमायसिनचा वापर किंवा प्लांटोमायसिनचा वापर करू शकता. आणि याला जोडी एक अवश्य औषध तुम्हाला वापरायचं आहे, मार्केटमध्ये भेटणारं सिजेंटाचं स्कोर. या तिघांची एकत्रित फवारणी घ्या. आता बरेच सारे लोक विरोध करतील की याच्यामुळे फुलगळ होऊ शकते. मी गॅरंटीने माझ्या विश्वासाने सांगतो की एकही फुलगळ होणार नाही, काहीही प्रॉब्लेम तुमच्या पिकावरती तुम्हाला दिसणार नाही. फक्त एक फवारा घ्या. मी गॅरंटीने सांगतो, कुठलाही झांतू असो किंवा कुठलाही रोग जीवाणूजन्य तुमच्या पिकावर असो, अतिशय व्यवस्थित कंट्रोल होईल. अत्यंत महत्वाची गोष्ट की हे जे औषध मी सांगितलं याची फवारणी घेताना एक बदल आपल्याला करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला 50 ग्रॅम स्टेप्टोमायसिन सल्फेट वापरायचं आहे, 500 ग्रॅम तुम्हाला कुप्रोफिक्स वापरायचं जे UPL ॲग्रोचं येतं, आणि यामध्ये 80 ml तुम्हाला सिजेंटाचं स्कोर वापरायचं आहे. तिघांची एकत्रित फवारणी घ्या. कुठलाही वेळ असो, काळ असो, कुठल्याही स्टेजला तुमचं पीक असो, ही फवारणी घेऊन बघा. जो जीवाणूजन्य रोग आहे, ज्याला आपण झांतू मोनस किंवा सुडोमोनस सिरिंगे PVV असं बोलतो, हाही कंट्रोल होईल किंवा कुठल्याही स्टेजचा रोग असो कंट्रोल होईल. Stay tuned.